आणि छान आहे ना, असं गोल गोल फिरवायचं फक्त. मस्त आहे.
ये सुरेंद्र, उसका थैली कहाँ है भाई?
हे जरा असं करायला
पैसा दे के भी नहीं माल देना, एक ही कारीगर बनाता है हमारा ये पूरे मार्केट में आप ढूंढोगे।
हे असं लावतात कमी जास्त वाटतं देवाला छोटे. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. घरातलं आवरून घेतलं आहे मी थोडाफार आणि आता मिस्टर येतीलच, तर आम्ही जाऊ भुलेश्वर मार्केटमध्ये, बघूया काय भेटतंय का गणपतीचं डेकोरेशनचं किंवा आयडिया काय थोडी. चला आता आम्ही खाऊन घेतली भाजी चपाती. मिस्टर पण आलेले होते, त्यांनी पण घेतली खाऊन आणि नेत्रा मॅडमने पण घेतली खाय. तर आता निघूया. वाजले 1:45 दुपारचे आणि आता मी चालले भुलेश्वर मार्केटमध्ये. बघूया काय काय भेटतंय, काय वेगळं भेटत असेल तर घेऊया. भुलेश्वर आणि एवढं खास वाटलं. बाबा हा लय मोठा वाटतोय. लावून बघ, लावून बघ.
10,000।
खूप सुंदर आहे ना.
अरे इतना माल नहीं मिले तो पैसा दे के भी नहीं माल देना, एक ही कारीगर बनाता है हमारा ये पूरे मार्केट में आप ढूंढोगे ये पैटर्न नहीं मिलेगा, बाकी सब मिलेगा।
चला हे असं लावतात, कमी जास्त
हाँ, बाकी सब मिलेगा.
हाँ।
छान आहे ना
पण
मी देवीसाठी साडी आहे ही. असं खूप सुंदर छान छान आहे. ओ भारी दिसत ना.
सेम कलर नाही.
अरे सेम नाही, अलग अलग आहे
कलर.
हा.
अरे, ये ब्लू है, ब्लॅक है.
ब्लैक नहीं है, डार्क ब्लू है.
डार्क ब्लू है.
सेम पाहिजे होते रे. बरं झालं मी खोलून बघितला,
ना, असे पण दिसतात.
मला नाही दिसला.
मी कलर ब्लाइंड आहे.
तो फेटा आहे ना याच्यात. छोटस आहे. हे बघ, मस्त आहे ना.
पिशवी दे.
ए कसं दिलं छोटं मुकुट?
वैतागले.
हे जरा असं करायला दोघे तिथे.
50 रुपये.
कहाँ थैली है?
ए वाला किती कैसा?
ये 1000 रुपये का है। ए सुरेंद्र, उसका थैली कहाँ है भाई?
आहे ना मग हे. पण भुलेश्वर मार्केटला जाऊन मी काहीच घेऊन आली नाहीये. मी खूप प्रयत्न केला, खूप आम्ही फिरलो, पण काहीतरी भेटेल वेगळं काहीतरी आम्हाला बघ. कॉपेट मार्केटमध्ये आलो आणि त्याच्यानंतर वाजलेले घड्याळात 5:30 आणि योगिनी मॅडम आमची सुटणार होती 6:30ला, त्यामुळे तिला घेण्यासाठी अर्धाच कॉपेट मार्केट थोडंसं ते तिथे काजू बदाम भेटतात ना त्या साईडला गेलो आणि तिथनं मी ते काजू बदाम घेऊन आले बस. त्याच्या पुढे मला जायला भेटलंच नाही, कारण गेलो असतो तर योगिनी मॅडम आमची एकटी राहिली असती शाळेत आणि ते मला आवडलं नसतं, मला का मिस्टरांना पण नाही, म्हणून बोलली चला परत कधीतरी येऊया, आतून दिवस आहे. पेट मार्केटला गेलेली ना तर तिथे काजू बदाम हे भेटतात ना, तर मी हे घेऊन आली. हे तरी ना ते घेतले नेत्राने खायला, तिला आवडतात. आणि हे काले मनुके, परत हे खजूर घेतले मी, काजू बदाम खारीक हे सर्व मिक्स घेऊन आले. बडीशेप घेऊन आले. हे नेत्राला ना काय माहीत अचानक तिची नजर गेली आणि घरात बडीशेप पण संपलेली, तर ती बोलली मम्मी बघ ही बडीशेप किती छान आहे, कुठल्या कुठल्या अशा फ्लेवरची बडीशेप आहे हे बघा. तर म्हणजे चल घेऊया, आम्हाला मेन गोष्ट जेवल्या जेवल्या बडीशेप आवडते, म्हणजे चला बडीशेप संपली पण आहे. आणि हे असं आहे बघा, इकडचं आपण खोललं मग ती ही पाहिजे तर इकडचं घ्यायचं, मग ती घ्यायची, अशी आहे अशी असं एकच आहे ऊक आणि छान आहे ना, असं गोल गोल फिरवायचं फक्त, मस्त आहे. तर चला मखाना बोलतात, फायनली मखाना पण घेऊन आले. आमच्या घरात कोणच खायत नाही, पण मी बोलते खाल्लं तर चांगलं असतं हे खाण्यासाठी, म्हणजे खूप खूप चांगलं असतं ते. पण आमच्या पोरी खात नाही, आता देईल तेव्हा खातील ना, माझी पण चुकी आहे. तर मी म्हणली चला घेऊया आणि खातील त्या. अजून एक गोष्ट घेतली भुलेश्वर मार्केटला मी गेलेली तेव्हा, मला दाखवते, ती म्हणजे मला मोर दिसले आणि हे खूप छान वाटत होते मला. हे बघा भुलेश्वर मार्केटमध्ये जरा अलग अलग आहे, ह्यांचा पिसारा अलग आहे, ह्यांचा पिसारा अलग आहे, असं छान आहे ना. मग हे घेतले मी, हे दोन मला मोराचे पीस ना 150 रुपयाला पडले आणि छान वाटले म्हणून मी घेतले माझ्या देवांसाठी गळ्यात घालायला माली. तर ही एक माल मला 10 रुपयाला पडली आणि खूप छान होती ही माल, मला आवडली, त्यामुळे मी चला घेऊया करून म्हणून ह्या घेतल्या मी 4 माल.
भारी वाटतात ना? तर वाटतं देवांना छोटे छोटेसे मंगळसूत्र तुम्हाला मी दाखवते. आणि खरंच खूप मला आवडलेले आणि दुसरे पण होते, पण ते आपल्या काळ्या मणीचे होते. हे पण आहे काळ्या मणीचेच आहे, पण मला हे असे दिसले मग मी असे घेतले बघा. देवीसाठी घेतले खास करून. माझ्याकडे देवींची मूर्ती आहे, महालक्ष्मी आई आहे, अन्नपूर्णा देवी आहे, हे असे घेतले मी बघा. बघा कशी वाटतात ते नक्की सांगा तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे छोटेसे मंगळसूत्र घेतले मी देवींसाठी माझ्या खास करून. आणि ना मी खूप शोधत होती की कधी भेटतील हे मला मंगळसूत्र, आणि फायनली भेटले. तर मी असे 5 घेतले. एक माझ्या महालक्ष्मी आईला, एक तुळजाभवानीला, आणि एक अन्नपूर्णाला, आणि एक महागौरीला, आणि एक रुक्मिणीला. असे माझ्याकडे 5 देवी आहे, त्यांच्यासाठी मी खास करून घेतले. चला आता मॅगी खाऊया. नेत्रा मॅडमने मॅगी बनवली आहे, कारण आत्ताच मॅगी आणली आणि तिला लगेच मॅगी खायची मन झाली. आणि काय गं ही अशी सुकी सुकी जरा वली करायची ना. या मॅगी खायला. 8 वाजायला झाले, 8:05 झाले. बरी झाले. आता तुम्ही म्हणा ही अशी कशी बोलते बरी झाले, तुम्हाला सांगते दाखव. मॅगीचं पॅकेट आणलंय ना, त्याच्यामध्ये 2 मॅगी मसाल्याचं पॅकेट आहे. आणि आपण तेव्हा सिंगल घेतो ना छोटा पॅकेट, त्याच्यामध्ये एकच मॅगीचा मसाल्याचा पॅकेट असतो. त्याच्यामध्ये 2 मसाल्याचे पॅकेट टाकले ना, म्हणून मॅगीचा कलर बघा. आणि मॅगी पण खरंच खूप सुंदर लागते खायला. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग. चला बाय बाय, गुड नाईट.